नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर यामध्ये 5 निकष काढण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये आता या महिलांची जे काही तुम्ही जर 5 हे चुका जर केलेल्या असतील तर तुमचे पैसे आता इथं बंद होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर 5 निकष कोणते आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले ज्यांनी चुकीची माहिती भरून फॉर्म भरलेले आहेत तर अशांचे पैसे आता लाडकी बहीण योजनेचे आता इथं जमा होणार आहेत व त्यांच्याकडून पैसे सुद्धा वसूल केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे आता भरपूर महिलांनी जे काही लग्न झाल्याच्या नंतर त्याचप्रमाणे त्यांचे जे काही आधार कार्डनुसार फॉर्म भरलेले आहेत, तर बरेच महिलांनी जे काही लग्न आधीच्या नावानं फॉर्म भरलेले आहेत पण त्यांचं मॅरेज झालेलं आहे, तर अशांची छाननी आता होणार आहेत. तर बरेच जणांनी 2-2 3-3 फॉर्म फिल केलेले आहेत. तर अशांचे जे काही फॉर्म आहे तर ज्यांची माहिती खरोखरच आहे तर अशांचेच फॉर्म इथं आता ठेवण्यात येणार आहेत. तर अशांची जे काही छाननी झाल्याच्या नंतर तुमचा जो काही फॉर्म जर व्यवस्थित असेल किंवा तुमचं मॅरेज जर झालेलं असेल, त्याचप्रमाणे तुम्ही जर त्याच नावाने भरलेलं असेल तर जर नावामध्ये काही बदल झालेला असेल तर तुम्हाला तिथं एडिटचं ऑप्शन येऊन तुम्ही तुमचं जे काही फॉर्म आहे ते तिथून एडिट करू शकता, जर तुम्ही पोर्टलवरून फॉर्म जर भरलेला असेल तर. त्याचप्रमाणे आता भरपूर महिलांनी जे काही फॉर्म भरलेला आहे पतीच्या नावाने पण बँक अकाउंट माहेरच्या नावाने दिलेलं असेल तर अशांचे सुद्धा आता त्यांना जे आहे त्यांचं अकाउंट जे आहे इथं बदलावं लागणार आहे व त्यांचा अकाउंट नंबर इथं तुम्हाला चेंज करावा लागणार आहे. कारण की तुमचं जे काही नाव आहे त्याच नावाने तुम्हाला बँक अकाउंट म्हणजे संपूर्ण ज्या नावाने तुम्ही फॉर्म फिलअप केलेला आहे ते संपूर्ण डिटेल्स त्याच नावाने तुम्हाला असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला आव्हानसुद्धा करण्यात आलेले आहे की ज्यांनी बँक पासबुकला DBT link केलेलं नसेल तर अशा सर्व महिलांनी बँक पासबुकला DBT link करून घ्यायची आहेत. तर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधी काही DBT link नव्हती, त्यानंतर DBT link केल्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथे जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तिसरं म्हणजे भरपूर महिलांचे जे काही वार्षिक उत्पन्न जास्ती आहेत, 2.5 लाखाच्या वर जास्ती उत्पन्न असलेल्या या महिला यामधून अपात्र ठरणार आहेत. तर आता त्याची छाननी सुद्धा होणार आहेत. तर ज्यांनी वार्षिक उत्पन्न जास्ती टाकले म्हणजे कमी टाकलेलं आहे 2.5 लाखाचं पण त्यांचं वार्षिक उत्पन्न जास्ती आहे तर असे सुद्धा यामधून बाधित होणार आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुमचे कोणते कोणते निकष आहेत. त्यानंतर तुमच्या आधारमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, बँक पासबुकमध्ये कोणकोणते तुमचे काही त्रुटी असतील तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचे आहे. त्यानंतर परराज्यातील जे काही विवाह जर झालेला असेल तुमचा, त्यांनी जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही जे आहे तुम्हाला जे काही त्यामध्ये एक अट होती की तुमच्या पतीचं जे काही प्रूफ तुम्हाला जे काही महाराष्ट्रामधलं द्यायचं होतं त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, तर महिलांनी जे काही परराज्यातील असेल त्यांचा विवाह झालेला असेल तर महिलांनी तिकडच्याच नावाने फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्मसुद्धा मंजूर झालेला आहे, पण त्यांनी जे इकडचे डॉक्युमेंट्स एक पण दिलेलं नव्हतं, तर अशांचे सुद्धा फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत. तर अशांचे फॉर्म आता त्यांचे जे काही फॉर्म आहे ते यामध्ये अपात्र ठरण्यात येणार आहेत. तर जर तुम्ही ते जर जोडलेलं असेल तर तुम्हाला घाबरण्याचे काही कारण नाही, तुमचे जे काही पैसे आहेत ते तर बंद होणार नाही आहेत. तर ज्या महिलांच्या बँक पासबुकला DBT link नाही तर अशांनी लवकरात लवकर DBT link करून घ्यायची आहेत. व तुमच्या काही अडचणी असतील, जर तुम्ही जर माहेरचं जर नावानं जर फॉर्म भरलेला असेल पण पतीच्या इकडचं बँक अकाउंट दिलेलं असेल, जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे लवकरात लवकर तुम्हाला तुमचे जे काही त्रुटी आहे ते दूर करायचे आहेत, जे काही 5 निकष तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व जानेवारीचा हप्ता कधी येणार आहेत, जर तुम्हाला डिसेंबरचे पैसे मिळालेले नसेल तर तुम्हाला काय करून मिळवायचे आहेत, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.